Lok Sabha तसेच विधानसभा निवडणुका जवळ आल्याने राजकीय वातावरण चांगलेच तापू लागले आहे. तसेच आगामी निवडणुकांच्या दृष्टीने सर्वच पक्षांनी राजकीय मोर्चेबांधणी सुरू केली असून मोठमोठे पक्षप्रवेश सोहळे पार पडताना दिसत आहेत. अशातच उल्हासनगरचे भाजप नगरसेवक राजेश वानखेडे यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटात प्रवेश केलाय.
आज मातोश्रीवर पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार पडला. उद्धव ठाकरे यांनी राजेश वानखेडे यांना शिवबंधन बांधून पक्षामध्ये स्वागत केले. आगामी लोकसभेची तयारी सुरू असतानाच वानखेडे यांनी पक्ष सोडल्याने भाजपसाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. राजेश वानखेडे यांनी अंबरनाथ विधानसभेचे आमदार बालाजी किनीकर यांच्या विरोधात मागील विधानसभा निवडणुकीत भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढवली होती. या निवडणुकीत भाजपतर्फे उमेदवारी घेऊन राजेश वानखेडे यांचा अल्पमताने पराभव झाला होता. दरम्यान वानखेडे यांच्या पक्षप्रवेशाने उद्धव ठाकरे गटाची अंबरनाथ विधानसभेत ताकद वाढणार असून अनेक दिग्गज नगरसेवक त्यांच्या बरोबरीने असल्याची चर्चा आहे.
आज आपल्या घरामध्ये आल्यासारखं वाटतोय. पूर्वीही शिवसैनिक होतो आणि आजही शिवसैनिक आहे.
तुमच्या भावना फार तुम्ही महत्वाच्या शब्दात मांडल्या, त्या म्हणजे आज आपल्या घरात आल्यासारखं वाटतंय. काही जण आता भटकंतीला गेलेत बाहेर, अर्थात त्यांना परत काही घरात घेणार नाहीये.
Bureau report, NyayDarbar, Ambernath.